कांद्याची पात केवढी छान झाली आहे उंच. थोडी आता आपण हे करायची, मोठी मोठी खुडून न्यायची. तर मी रानात आली आहे, म्हणलं चला बघावं, चार वाजलेत, कसं काय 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 उगवलंय. तर पाणी दिलंय आणि करडईची भाजी केवढी सुंदर उगवली आहे बघा. टॅमॅटो तर इथं भरपूर रोपं उगवली आहेत. तिकडची टॅमॅटो मला आणून लावायची होती खरं, पण आता ते रान नांगरून टाकले, स्वच्छ एकदम रान केले, कारण भरपूर सारा त्या रानामध्ये धनुरा होता. ते उसाला तसं का झालंय तुरा आल्यासारखं? अरे बापरे, किती छान दिसते ते बघा, पूर्ण एक सलग त्याला फुलं आली आहेत. आणि चला तुम्हाला दाखवते. हा का, तर ही आलेली सगळी करडईचीच भाजी. आणि कोथिंबीर केवढी सुंदर आली आहे बघा. हे बुचके बुचके जे दिसत आहेत ना, हे बघा, हे सगळे असे छान मस्त कोथिंबीरीचे बुचके आहेत. हे बघा किती छान मस्त कोथिंबीर आहे, खूप छान अशी पातळ भारी वाटते कोथिंबीर. छान कोथिंबीर माझी लावलेली उगवली आहे. आता भरपूर सारी रानातली कोथिंबीर. आता ही गवारच काय होती काय माहिती, नाही तर मग परत दुसरीकडे पेरू आपण गवार. आणि ह्या दोन वाप्यांमधला गावरान लसूण आहे. आणि तिकडे मेथी टाकली मामाने, ती पण खूप छान उगवली. टॅमॅटोची झाडं चिटकली आहेत. करड्याची भाजी आता पुढच्या आठवड्यात खायला आहे ना. काय झालं कोंबड्यांना?
वाद.
वाद चालू आहे, वाद. आत्या म्हणतायत वाद चालू आहे त्यांचा. तर जरा मेथी दाखवते. ही सगळी हो का दिसती ही करडईची भाजी आहे. तर भरपूर सारा आपल्या रानातला भाजीपाला हे का करडईची भाजी. कोणाकोणाला करडईची भाजी आवडते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो हरभरा आहे का, आम्ही काय केलं होतं आधी इथं दोन वाफ्यांमध्ये हरभरा लावणार होतो, पण हे नको म्हणले मेथी टाकूयात. तर मामांनी अशी छान मेथी टाकली होती. तर मेथी केवढी सुंदर उगवली आहे बघा. आता भरपूर सारी मेथीची भाजी. आणि हा हरभरा उगवला होता, हा पाखराने खाऊन टाकला आहे का ना ते. आम्ही सुरुवात केली ती लावायला, पण हे नको म्हणले म्हणून बंद केला. तर असा छान भाजीपाला तिकडे दोन मकाची ठोंब उगवलेत. लसूण कसा वाटला तो तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि काल मी दुपारचं आमचं जेवणाची व्हिडिओ टाकली होती, त्याला कमेंट आली आहे की असं जेवण बनवत जा, नाही तर काय पातळ पाण्यासारखं जेवण बनवता. अहो का अन्नाला नावं ठेवताय, किती सांगायचं तुम्हाला. पद्धत असती प्रत्येकाची वेगवेगळी. आम्ही थोडंसं आमच्याकडे गावाला वाऱ्याचा आवाज येतोय, आमच्याकडे गावी थोडीशी पद्धत वेगळी आहे. आमच्या म्हणजे मामांना सुकं आवडत नाही म्हणून आम्ही जास्त पातळ भाज्या बनवतो. आणि एवढ्या पण पातळ नसतात आमच्या ह्या भाज्या, तुम्हाला खायला पण नशिबात नाही. किती सांगायचं आणि कसं सांगायचं काय माहिती. पण मला बरेच जण असे म्हणतात की ताई लक्ष देऊ नको, पण असं अन्नाला नावं ठेवू नका, ठेवा मला ठेवा, पण अन्नाला काही नावं ठेवू नका. छान टॅमॅटोच्या झाडाला आता फुलं लागली आहेत. तर त्यांचं म्हणणं असं आहे की असं बनवत जा. तर तिथे वहिनीने पण काय केलं होतं, आईने पातळ भरपूर पातळ अशी बटाट्याची भाजी बनवली होती आणि वहिनीने सुका घेवडा. मी भरपूर वेळा घेवडा तुम्हीही बघता, मी असं म्हणत नाही की आमच्या वहिनीचं कौतुक केलं आणि माझं केलं नाही, पण अन्नाला नावं ठेवू नका. वातावरण असं छान झालेलं आहे. आणि ज्वारी केवढी ही झाली बघा, मी गेल्यावर वे छोटी होती, पाणी दिले मामांनी, त्यांनी हे करून घेतले, सोयाबीन काढून घेतली आहे जी होती ती. तर कसा वाटला व्हिडिओ आणि वातावरण नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.